नमस्कार, आज परत एकदा आलोय आपण अंकलकोपमध्ये. शंभर टनाच्या दृष्टीनं वाटचाल करत शंभर टन काढायचाच या उद्दिष्टानं आपण त्यांच्या प्लॉटला आपण आलोय. तर साहेब, तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
बाबासाहेब निवृत्ती सावंत, राडेवाडी, पोस्ट अंकलखोप.
बरं, ही तुमची ऊस आहे, अडसाल लागण आहे, सुरूची लागण आहे.
ऊस आहे. नाही, सुरूच आहे.
किती दिवसाची आहे आता?
हं. सहा सहा महिने आता उद्या बावीस तारखेला सहा महिने होते, बावीस जूनला.
बावीस जूनला सहा महिने पूर्ण होणार आहे. हां,
बर, आपला ऊस आता कशा पद्धतीनं आहे आणि तुम्ही काय काय ह्यासाठी केले? शंभर टन काढायच्या दृष्टीनं आपण चाललोय, तर शंभर दृष्टीनं काढायच्या दृष्टीनं चाललोय, तर त्या पद्धतीनं तुम्ही काय काय वापरलंय आणि काय काय केलंय जर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
होय. ते अल्विरा कंपनीचे दोन आळवणी, दोन फवारणी घेतल्या आणि ती साहेबांनी सांगितल्यापासून प्रमाणे खतं वापरली.
हा हा
त्यामुळे सहा महिन्या अजून पूर्ण व्हायचे आहेत.
हा
त्याच्या अगोदर जवळजवळ वीस दहा कांड्यावर ऊस आहे संपूर्ण, दहा बारा कांड्यावर ऊस आहे.
दहा बारा दहा बारा कांड्या आहेत. बरं, कांड्यांची साईज किंवा गड्ड्याची साईज किंवा ऊसाची साईज तुम्हाला काय वाटते?
हं. ऊसाची साईज एकदम मोठी आहे, कांड्यात पण अंतर भरपूर आहे आणि वाढ पण भरपूर आहे एकदम.
हम्म हा, दाखवा ना आपण. सरासरी एक वितीच्या सगळ्या कांड्या आहेत, गड्ड्यात जवळजवळ वीस ऊस आहेत.
हं. सगळ्या सगळ्या संपूर्ण कांड. हो, वीस आहे.
बरं, सगळीकडे ऊस आहे असा मामा
आहे असं आहे, उलट आत आत जास्त आहे ऊस, जादा आहे.
ह्याच्यापेक्षा चांगला आहे. आपण हे आपण आज जातोय ना, नाही
पावसाळा आहे.
हां, आत जाईल तसा जास्त मोठा आहे अजून.
चिखल आहे म्हणून पावसाळा असल्यामुळे साईडला थांबून शूटिंग करतोय, पण याच्यापेक्षा पण आत ऊस मोठा आहे. म्हणजे दहा ते पंधरा कांड्या सहा महिन्यात, अजून सहा महिने व्हायचे आहेत तोपर्यंत तयार झालेत.
हं.
म्हणजे आपण शंभर टक्के शंभर टनाच्या उद्दिष्टानं चाललोय. हेच हेच आहे की रासायनिक बरोबर आपल्याला जैविकची किंवा ऑर्गॅनिकची जोड देणं गरजेचं आहे, तरच आपण शंभर टनापर्यंत उद्दिष्ट प्राप्त करू शकतोय. मामा, शंभर टन निघेल का नाही, काय वाटतंय तुम्हाला?
निघणार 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 जादा नाही, बाकी लोक बघत उभं राहतात.
बाकीचे लोक काय म्हणतात ऊस बघून? बरं, अल्विरॉनचं तुम्ही अल्ट्राकॅन वापरलंय, अल्ट्राकॅन बद्दल काय सांगाल?
होय, अल्ट्राकॅन एक नंबर आहे ऊस.
बरं, हां हां किती आळवणी किती फवारणी केल्या तुम्ही?
फुटवा भरपूर होतोय, वाढ भरपूर होते. दोन आळवणी दोन फवारणी केली.
दोन आळवणी दोन फवारणी केल्या.
हं.
आणि बाकीच्या क्षेत्राला ही ही तर किती एकर आहे आपलं?
किती एकर
इथं पाच साडेपाच एकर आहे.
साडेपाच एकर. आणि बाकीचं घराजवळ ते म्हणजे सगळ्याला वापरलंय तुम्ही?
हं. हा, अडीच एकर आहे. सगळ्याला वापरले, सगळीकडे एक नंबर ऊस आहे, एकसारखा ऊस आहे.
सगळीकडे ऊस चांगला आहे, एकसारखा आहे.
मोजून
तुम्हाला ऊस मोजायचं काय राहू दे. आता ऊस गड्ड्यात संख्या किती आहे ऊसाची?
वीस आहे.
पंधरा वीस पंधरा
वीस ऊस आहेत.
होय, मोजा मोजा.
मोजूया का आपण एकदा? हा, हा एक गड्डा आहे, मोजूया.
बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, वीसच्या आसपास आहेत.
हा, अठरा, बस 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 बस, नाही नाही, हा अठरा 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 ते वीस ऊस आहेत.
सतरा अठरा आहेत. हां, हे दुसऱ्या गटातलं. हां, कांडू मी मोजून बघूया.
कांडी साहेब, कांडी पण मोजून दाखवा एकदा.
बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, अकरा, बारा, तेरा, वाड्यात एक चौदा.
म्हणजे तेरा चौदा कांड्या सर, ह्याच्यापेक्षा पण आत मोठा आहे म्हणताय तुम्ही.
आत मोठा आहे ऊस खाली.
हात मोठा आहे.
बरं, ह्या रिझल्टवर तुम्ही समाधानी आहे?
समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
अल्विरा कंपनी जे जे काय आळवणी आल अल्ट्राकॅन जे अं, आळवणी फवारणी आहे ते
अल्ट्राकॅन, अल्ट्राकॅन आहे. हां हां
काळोखी
सर्व शेतकऱ्यांनी वापरावी, त्यात यूज करावी, त्यात भरपूर फायदा आहे.
यूज करायला पाहिजे. बरं, काळोखी वगैरे कसे आहे सर?
काळोखी एक नंबर आहे.
दाखवा जरा ऊस सगळ्यांना,
काळोखी दावा जरा.
पहिल्यापासून आहे अशीच काळोखी.
जरा बाहेर जावा आणि सगळा ऊस दाखवा.
सगळा एकसारखा ऊस असा आहे, साडेपाच एकर जवळजवळ आसपास इथला.
ते दहा फूटच्या वर
नाही, जास्त आहे.
दहा फूटच्या वर आहे, जास्त आहे,
जास्त आहे.
आणि आपण
आत तर जादाच आहे.
जादा हां.
आणि आपण एका साईडला उभारलोय, अजून आत ह्याच्यापेक्षा ऊस मोठा असणार आहे.
साईडला आहे का मोठा आहे मोठा.
तर इथून पुढे पण आपली टेक्नॉलॉजी यूज करा, बाकीच्या लोकांना पण सल्ला द्या.
हां हां सांगितले मी भरपूर शेतकऱ्यांना
कारण हा रासायनिक बरोबर अल्विरॉनची जर आपली टेक्नॉलॉजी वापरली तर शंभर टक्के तुम्ही शंभर टनाच्या वर, कारण चाळीस टनापासून लोक आता आम्ही शंभर टनाच्या वरती नेलेत.
रिझल्ट आहे. हां
कारण खर्च तेवढाच आहे, पण उत्पन्न कसं वाढवायचं हे लोकांना अजून माहीत नाही. ते जर माहिती झालं तर खर्च आपला कमी येऊ शकतो, उत्पन्न वाढू शकते.
नाही नाही.
त्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांना हा सल्ला द्या. तुम्ही ज्या जो अभिप्राय दिला आहे त्याबद्दल तुमचं आभार व्यक्त करतो.